बाळासाहेब हे समूहाचे खूप मोठे नेते आहेत. पक्षाच्या पलीकडे त्यांचा आदर आहे, त्याच्यामुळे त्यांना कधीही आम्ही भेटू शकतो. आणि ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं की माझा कार्यकर्ता लढतोय त्याला संधी मिळाली पाहिजे, एवढीच माफक आमची अपेक्षा आहे. आम्ही भेटणार नाहीत किंवा मग भेटायचं नाही, हा ते खूप मोठं नेतृत्व आहे, आमचे आदरस्थान आहेत आणि त्यांना असणारं भेटण्यामध्ये आम्हाला काही दुमत नाही. तर हे प्रश्नच होऊ शकत नाही त्यांना भेटणार का, आणि ते सुद्धा कोणाला न भेटण्यासाठी रोखू शकणार नाहीत. पक्षाच्या पलीकडं ते समाजाचं नेतृत्व आहे, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं राजकारण हा भाग वेगळा झाला, पण त्यांच्याबद्दल आदर आहे, आंबेडकर घराणं आहे आणि जेव्हा त्यांना आम्ही बघतोय बारकाईने आमचं त्यांच्याकडे लक्ष आहे.
Follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. Samyak Kranti चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अशी म्हण आहे की अन्याय तिथं प्रतिकार. आता त्या म्हणीमध्ये बदल करून असं म्हणावं लागेल की अन्याय तिथे दीपक भाई केदार यांचा पॅन्थरचा प्रतिकार. असं म्हणायचं कारण असं की कारण आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अन्याय अत्याचार होतो त्या ठिकाणी सर्वप्रथम दीपक भाई केदार हे जाऊन त्या अन्यायाला प्रतिकार करून त्या पीडिताला न्याय देण्याचा प्रयत्न करतात. आज आपल्यासोबत आहेत दीपकभाई केदार आणि त्यांच्याशी अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा आपण करणार आहोत. जसं आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी गेल्या महिन्यामध्ये जी घोषणा केली की येत्या निवडणुकीमध्ये आपण भाजप सोडून इतर पक्षीयांशी हातमिळवणी करू शकता, युती करू शकता, असं बाळासाहेब आंबेडकर यांनी आदेश दिले होते आणि कोणत्याही पक्षाबरोबर युती करू शकतात. तर हा एक महत्त्वाचा विषय भाई यांच्यासोबत त्यांची महत्त्वाची प्रतिक्रिया, त्यांचे विचार या ठिकाणी आपण घेत आहोत. भाई जय भीम, स्वागत आहे तुमचं
जय भीम.
आजच्या या चर्चेमध्ये. भाई काय सांगाल?
नाही, त्याच्यामध्ये त्यांनी त्यांच्या पक्षाला काय आदेश दिलेत तो त्यांचा पक्षाचा भूमिका आहे, कुणासोबत जायचंय नाही जायचंय. पण मुळातच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या ज्या निवडणुका असतात त्या स्थानिक कार्यकर्त्यावर डिपेंड असतात. त्याचा सेंट्रलाइज अजेंडा आणि सेंट्रलाइज युती होऊ शकत नाही. आणि अशा निवडणुकीमध्ये जर सेंट्रलाइज युती झाली तर त्याच्या मागे आर्थिक धोरण असतं, दुसरं काही नाही. त्याच्यामुळे आम्ही सुद्धा कार्यकर्त्यांना अशीच भूमिका सांगितलेली की स्थानिकला तुम्हाला जे जे करायचंय ते तुम्ही करा, कारण स्थानिकला उमेदवार हा लोकांच्या परिचित असतो. तो रात्री माझ्यासाठी किती धावून येतोय, माझ्या हॉस्पिटलसाठी, पोलीस स्टेशनसाठी, माझ्या घराच्या नाली रस्त्यासाठी तो किती भांडलाय, याच्यावरती ह्या निवडणुका असतात. त्याच्यामुळे हा सेंट्रलाइज युतीचा प्रश्न येत नाही. नाही, नक्कीच आमची भूमिका त्यातमध्ये सकारात्मक आहे. वंचित सुद्धा एक राजकीय पक्ष आहे आणि जेव्हा आमची राजकीय भूमिकेची भूमिका येईल त्यावेळेस आम्ही त्यांच्यासोबत जायला कधीही तयार आहेत. त्यांच्याकडून जर आम्हाला जर बोलवणं आलं की या तुमचे सोबत या, तर आम्ही त्यांच्यासोबत जायला तयार आहे. कुणीही डायलॉग सुरू करावं, कुणीही बोलावं, असं काही नाही नेत्यांनीच आम्हाला बोललं पाहिजे. आम्ही बिलकुल त्यांच्याबद्दल पारदर्शक आहेत. शेवटी सापनाथ आणि नागनाथ पेक्षा आपला कधीही चांगला. आणि आज ती गरज आलेली, आज समाजाने एकवटण्याची गरज आलेली आणि त्याच्यामुळे आम्ही बिलकुल त्या भूमिकेत नाही आहेत. वेगळं लढावं किंवा वेगळं व्हावं किंवा गट निर्माण करावेत ह्या भूमिकेत आम्ही नाही. कधीही त्यांनी आम्हाला त्या संदर्भात आवाज दिला तर येणाऱ्या निवडणुकीत आम्ही त्यांच्यासोबत भूमिका घेऊ, त्यात कोणतंही दुमत नाही. मुळात आम्ही सुद्धा कार्यकर्त्याला हेच आवाहन केलंय की स्थानिकला पहिलं तर तुम्ही वंचितशी चर्चा करा आणि त्यांचा जर रिस्पॉन्स नाही आला तर भाजप सोडता तुम्ही तुमच्या भूमिका घ्यायला तयार आहेत. पण आम्ही त्यांना स्ट्रिक्टली डायरेक्ट सांगितलंय की तुम्ही वंचितशी सुद्धा चर्चा करू शकता. हे कोणीतरी एक समूहामध्ये दिशाभूल करणारं वातावरण तयार करतं. दीपक केदार म्हणजे बाळासाहेबांच्या विरोधात, आदरणीय बाळासाहेबांच्या विरोधात हा तो अमुक ढमुक, असं ही योग्य नाहीये. तसं वास्तव सुद्धा नाहीये. याच्यामध्ये आमची प्रामाणिक भूमिका आहे की कधीही आम्ही वंचित सोबत सुद्धा जायला तयार आहोत. त्यासाठी त्यांनी कधीही आम्हाला त्या संदर्भात जर चर्चा सुरू केली तर आम्ही त्यात रेडी आहेत. काय म्हणजे आम्हाला वेगवेगळं फिरण्याची गरज काय? पण त्यांनीच असणारं माझ्यावरती पत्र काढलं होतं, त्यांनीच असणारं माझ्या विरोधात भूमिका घेतली होती, त्याच्यामुळं मी अलिप्त राहिलो. आता त्यांनीच भूमिका घ्यायची की बाबा यांना जर सोबत घ्यायचं असेल तर आम्हाला बोललं पाहिजे, आम्ही तयार आहे जायला, काही प्रॉब्लेम नाही.
कशा प्रकारे युती होऊ शकते समजा भविष्यामध्ये? चारचा प्रभाग असतो तर चारच्या प्रभागामध्ये कशा प्रकारे युती होऊ शकते? आणि तुम्ही बाळासाहेबांना जाऊन भेटू शकता का? म्हणजे बाळासाहेबांनी जर का तशी साथ दिली.
बाळासाहेब हे समूहाचे खूप मोठे नेते आहेत, पक्षाच्या पलीकडे त्यांचा आदर आहे, त्याच्यामुळे त्यांना कधीही आम्ही भेटू शकतो. आणि ज्या ज्या ठिकाणी मला वाटतं की माझा कार्यकर्ता लढतोय त्याला संधी मिळाली पाहिजे, एवढीच माफक आमची अपेक्षा आहे.
आम्ही भेटणार नाहीत किंवा मग भेटायचं नाही, हा ते खूप मोठं नेतृत्व आहे, आमचे आदरस्थान आहेत आणि त्यांना असणारं भेटण्यामध्ये आम्हाला काही दुमत नाही. तर हे प्रश्नच होऊ शकत नाही त्यांना भेटणार का, आणि ते सुद्धा कोणाला न भेटण्यासाठी रोखू शकणार नाहीत. पक्षाच्या पलीकडं ते समाजाचं नेतृत्व आहे, हे पहिलं आपण लक्षात घेतलं पाहिजे. त्याच्यामुळं राजकारण हा भाग वेगळा झाला, पण त्यांच्याबद्दल आदर आहे, आंबेडकर घराणं आहे आणि जेव्हा त्यांना आम्ही बघतोय बारकाईने आमचं त्यांच्याकडे लक्ष आहे, हा दीपक केदार त्यांच्यासोबत जायला तयार आहे.
धन्यवाद. आपण चांगल्या प्रकारे प्रतिक्रिया दिल्या, आपला वेळ दिला, त्याबद्दल मी आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद. जय भीम.